नमस्कार, Nikshala डॉट कॉम मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जर आपण जर्मनीमध्ये शिक्षणासाठी जात आहात आणि त्यातल्या जर कधी तुम्ही सप्लाय चेन मॅनेजमेंट करण्यासाठी जर जर्मनीला जाण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. का? कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सप्लाय चेन मॅनेजमेंटच्या संदर्भातल्या एका टूलकिट विषयी माहिती होणार आहे. ही टूलकिट काय आहे? तर निक्षालाने जी ही नवीन टूलकिट लॉन्च केली आहे, या टूलकिटमध्ये तुम्हाला तुमच्या सप्लाय चेन मॅनेजमेंटसाठीचे जे काही प्रश्न असतील, तुम्हाला ज्या कुठल्या गोष्टी सर्च करायच्या असतील, ज्या कुठल्या गोष्टी तुम्हाला शोधायच्या असतील, किंवा अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर भारतातून जर्मनीत जाऊन तुम्हाला तुमचं सप्लाय चेन मॅनेजमेंट कशा प्रकारे पूर्ण करायचं आहे, कशा प्रकारे तुम्हाला त्यासाठी तयारी करायची आहे, कशा प्रकारे तुम्ही मूव्ह करू शकता, अशा सर्व प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत, त्या सर्व प्रकारचे जे प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नांची उत्तर म्हणजे ही टूलकिट. ही टूलकिट कशी काम करेल, ह्या टूलकिटचा तुम्हाला कसा बेनिफिट होईल, ही टूलकिट कशी मिळवायची आहे हे मी तुम्हाला सांगतोच. परंतु त्यापूर्वी जर तुम्हाला जर्मनीतील शिक्षणासंदर्भातले असेच अपडेट्स मिळवायचे असतील तर आमचा Telegram ग्रुप जॉईन करा. त्या व्यतिरिक्त Facebook ग्रुप देखील आहे, तुम्ही Facebook ग्रुप जॉईन करू शकता. Instagram page आहे, Instagram पेजला फॉलो करा, त्यावरती देखील तुम्हाला अपडेट्स मिळतील. तसेच WhatsApp group आहे, जे फक्त बॅचलर्स करायला जात आहेत त्यांच्यासाठी एक वेगळा WhatsApp group आहे. तसेच जे सर्व विद्यार्थी आहेत ज्यांना बॅचलर्स व्यतिरिक्त बॅचलर्स किंवा बॅचलर्स व्यतिरिक्त देखील शिक्षण घ्यायचं आहे आणि जॉब करायचा आहे, अशा सर्वांसाठी देखील एक WhatsApp group आहे. तो WhatsApp group देखील तुम्ही आमचा जॉईन करून घ्या. चला तर मग आपल्या पॉईंटवरती येऊयात. टूलकिट टूलकिट जी आहे सप्लाय चेन मॅनेजमेंटसाठी, ही कशी मिळवायची आहे चला ते दाखवतो तुम्हाला स्क्रीनवरती.
सो तुम्हाला सप्लाय चेन मॅनेजमेंटसाठी जी टूलकिट हवी आहे त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, Nikshala डॉट कॉमच्या वेबसाईटवरती यायचं आहे किंवा जो क्यू आर कोड तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती त्या क्यू आर कोडला स्कॅन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे वेबसाईटवरती आल्यानंतर बघा एक्सप्लोरमध्ये Bundles नावाचं ऑप्शन दिसत असेल, Bundles नावाच्या ऑप्शनला क्लिक करा. Bundles नावाच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, तुमच्याकडे बघा इथे बिझनेस मॅनेजमेंट, इंजिनिअरिंग आणि नॅचरल सायन्सचे ऑप्शन दिसत आहे. इथे बिझनेस मॅनेजमेंटच्या ऑप्शनमध्ये जा. बिझनेस मॅनेजमेंटच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर खाली तुम्हाला इथे दोन नंबरचं ऑप्शन दिसेल, supply chain management. Supply chain मॅनेजमेंटच्या ऑप्शनला क्लिक करा. सप्लाय चेन मॅनेजमेंटच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बाय नावचं ऑप्शन येईल. बाय नावच्या ऑप्शनला क्लिक करा. बाय नावच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं काही ऑप्शन्स असतील ज्यामध्ये तुम्हाला तुमची इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. मी ऑलरेडी बऱ्याच वेळा इथे इन्फॉर्मेशन फिल केली आहे माझी, त्यामुळे इथे ऑलरेडी ती इन्फॉर्मेशन येते आणि मी ती सेम कॉपी करतो. इथे तुमची जी योग्य इन्फॉर्मेशन असेल तीच योग्य इन्फॉर्मेशन इथे भरा. तुमचा जो ईमेल ॲड्रेस योग्य असेल तोच भरा, because त्या ईमेल ॲड्रेसवरती तुम्हाला ॲक्सेस मिळणार आहे त्या टूलकिटचा. सो ते इम्पॉर्टंट असेल. इथे तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे, सो इथे तुम्ही ॲड्रेसच्या ठिकाणी टाकू शकता जे काय तुमचा ॲड्रेस वगैरे असेल. मी एक रॅन्डम ॲड्रेस सिलेक्ट करतोय. त्यानंतर पुढे बघा इथे सगळ्या गोष्टी झाल्या सिलेक्ट. त्यानंतर तुम्हाला इथे प्लेस ऑर्डर अँड पेच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर एक क्यू आर कोड जनरेट होणार.
तो कसा आता बघा. अशा प्रकारे तुमच्यासमोर एक क्यू आर कोड जनरेट झालेला असेल. इथे या क्यू आर कोडला तुम्हाला स्कॅन करायचा आणि या क्यू आर कोडवरती तुम्ही यू पी I through तुमचं पेमेंट कंप्लीट करू शकता. जर तुम्हाला कार्ड्स वगैरे किंवा नेट बँकिंग वगैरेचं ऑप्शन यूज करायचं आहे, ई एम I वगैरेचं, तर ते देखील इथे ऑप्शन आहेत. बट सगळ्यात सिम्पल ऑप्शन हे आहे, तुमच्याकडे इथे क्यू आर कोड ओपन झाला आहे, तर क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही तुमच्या यू पी I through जे काही पेमेंट असेल ते पेमेंट कंप्लीट करू शकता. सो अशा प्रकारे तुम्हाला तुमची टूलकिट मिळाली असेल. आता या टूलकिट नंतर मी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी होतो, ती म्हणजे तुम्हाला आता या टूलकिट मिळाल्यानंतर असं आता मिळालेलं असेल युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंगसाठी जी excel sheet असेल त्याचा ॲक्सेस, ते कसं असेल त्याचा मी तुम्हाला डमी excel sheet आता दाखवणार आहे. त्यामध्ये काय काय असेल हे मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. चला तर मग आपण डमी excel शीटवरती जाऊयात. ही अशा प्रकारे असेल तुमची ती excel sheet. Again लक्षात ठेवा, ही डमी आहे. अशा प्रकारची तुमची जे काही Supply Chain Management असेल ते असेल ती. त्यामुळे तुम्हाला इथे, इथे बघा युनिव्हर्सिटीचं असेल, युनिव्हर्सिटीचं लोकेशन, कोर्स तुम्ही कुठल्या कोर्ससाठी जाणार आहात त्या कोर्सचं नाव, नंबर ऑफ सेमिस्टर, कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये किती सेमिस्टरचा तुमचा तो कोर्स असणार आहे, intake, winter intake, summer intake असता इथे जर्मनीमध्ये. तर त्यापैकी ज्या युनिव्हर्सिटीला तुम्ही जात आहात तिथे कुठला विंटर कुठला इंटेक होणार आहे, म्हणजे विंटर इंटेक होणार आहे का समर इंटेक होणार आहे का, दोन्ही इंटेक तिथे चालू आहेत हे तिथे दिलेलं असेल. त्यानंतर application start date, application deadline हे देखील आहे, महत्त्वाचं आहे, तुम्हाला इथेच मिळणार आहे. ते देखील फीस आहे, इथे सेमिस्टर कॉन्ट्रीब्युशन्स आहे. त्यानंतर I L T score, TOEFL score आणि जर्मन लँग्वेजसाठीचा तुम्हाला स्कोर असणार आहे तो देखील इथे तुम्हाला दिला आहे. कुठल्या युनिव्हर्सिटीला कुठला रिक्वायर्ड आहे ते तुम्हाला इथे दिलेलं आहे, किंवा काही ठिकाणी not required तर not required देखील तिथे मेन्शन केलं आहे. इथे तुम्हाला ग्रे गेटचा स्कोर देखील काय लागणार आहे तो देखील दिला आहे. वर्क एक्सपिरियन्स, वर्क एक्सपिरियन्स तुम्हाला हवा आहे की नाही, कुठे हवा आहे, किती हवा आहे ते देखील इथे दिलं आहे. ॲप्लिकेशन वाया, त्यानंतर वेबसाईट लिंक आणि डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड. देखा ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे, डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड. कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशनसाठी कुठले डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड आहेत हे देखील तुम्हाला इथे दिलेले आहेत. मिनिमम डॉक्युमेंट्स तिथे सांगितलेले आहेत तुम्हाला, जे मेजरली लागतात ते देखील तुम्हाला तिथे सांगितलेले आहेत. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, का माहिती का, कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण ॲडमिशनला ॲडमिशनच्या प्रोसेसला ऑलमोस्ट पोहोचल्यानंतर, ॲडमिशन प्रोसेसपर्यंत ऑलमोस्ट पोहोचल्यानंतर त्यानंतर आपल्याला एक गोष्ट कळते की हा डॉक्युमेंट राहिला आहे, हा डॉक्युमेंट बनवायचा आहे, हे पण हवंय, हे पण हवंय, हे देखील हवंय, असे सर्टिफिकेट्स वगैरे हवेत किंवा हे हे डिक्लेरेशन हवंय, हा फॉर्म हवाय, तो फॉर्म हवाय. या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये बऱ्याच वेळा ॲडमिशन लेट होऊ शकतं. अशा कंडिशन्समध्ये ॲडमिशन फुल देखील होऊ शकतात. सो अशा गोष्टी टाळण्यासाठी तुम्हाला आधीच डॉक्युमेंट्स जे रिक्वायर्ड असतील ते आधीच तुम्हाला कळाले असतील. त्यानंतर bachelor accepted for this course ते देखील तुम्हाला दिलेलं आहे बघा. कुठे कुठे जर्मन जीपीए रिक्वायर्ड आहे ते देखील तुम्हाला इथे दिलं आहे आणि A P S required with application ते देखील दिलं आहे की not required or required वगैरे वगैरे वगैरे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथं तर बरेच कॉलेजेस किंवा बऱ्याच युनिव्हर्सिटीचं नाव येईल, मग मी काय प्रत्येक एक एक युनिव्हर्सिटीचा सर्च करत बसायचं आहे का, किंवा माझ्या जे रिक्वायरमेंट्स आहे, फॉर एक्झाम्पल माझी एखादी गोष्ट आहे, मला एखादा कोर्स स्को स्कोअर आहे माझा, त्या को स्कोअरच्या अकॉर्डिंग मला मी प्रत्येक ठिकाणी जाऊन बघत बसू का की तिथे प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये बघत बसू का आणि मग त्याला लिहित बसू का की कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये हे होतंय का. तर तुमचा जो हा प्रश्न असेल की मी कशा प्रकारे माझ्या युनिव्हर्सिटीज मी कुठे फुल फिट होतोय हे बघायचं, ते कसं बघू, तर त्यासाठी एक अगदी सिम्पल गोष्ट करायची तुम्हाला. फॉर एक्झाम्पल आता इथे बघा, तुम्हाला इथे दिले वर्क एक्सपिरियन्स. आता वर्क एक्सपिरियन्स तुमच्याकडे not required आपण असं समजू. इथे या, इथे तुम्हाला बघ दिसाल फिल्टर्स. फिल्टर्सच्या ऑप्शनमध्ये बघा, आता मी असं कन्सिडर करतो की तुम्हाला एक्सपिरियन्स नाही आहे आणि तुम्हाला not रिक्वायर्डवालेच कॉलेजेस हवे आहेत. Not रिक्वायर्डवाले कॉलेजेस हवे आहेत, त्यामुळे मी इथे not रिक्वायर्डला सिलेक्ट करतोय. Not रिक्वायर्डला सिलेक्ट करून मी ओके करतोय. आता तुमच्यासमोर अशा कॉलेजेसची लिस्ट आलेली असेल, अशा युनिव्हर्सिटीची लिस्ट आलेली असेल जिथे तुम्हाला एक्सपिरियन्स ना नकोय. सो तुमच्याकडे एक्सपिरियन्स नाही आहे तर आता त्या युनिव्हर्सिटीची लिस्ट ऑलरेडी तुमच्यासमोर आलेली तुम्हाला दिसून येईल. सो बेसिकली किंवा मग तुमच्याकडे फॉर एक्झाम्पल तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, ठीक आहे, तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तर मग त्यामुळे तुम्ही ते ज्या कॉलेजमध्ये तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असलेले युनिव्हर्सिटी ज्या आहेत त्या तुम्हाला हव्या आहेत. तर इथे काय केलं आपण, अगेन तीन वर्षाचा एक्सपिरियन्स सिलेक्ट केला आहे आणि त्याला आपण ओके करतोय. सो आता बघा, या त्या युनिव्हर्सिटीज आहेत जिथे तुम्हाला तीन वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे मिनिमम, तुम्ही या युनिव्हर्सिटीसाठी इलिजिबल असाल. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला तुमच्यासाठी ज्या कुठल्या गोष्टी असेल त्या प्रत्येक गोष्टी सर्च करू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे हे जी युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंगसाठी जी तुम्हाला एक्सेल शीट मिळाली असेल त्या एक्सेल शीटमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहे. जे काही मी फॉर एक्झाम्पल सेमेस्टर कॉन्ट्रीब्युशन असेल ती तुम्हाला ज्या कुठल्या तुमच्या रिक्वायर्ड गोष्टी असेल त्या तुम्ही सर्च करू शकता. फॉर एक्झाम्पल तुमचा टॉफेल स्कोअर काय असेल ते तुमचा तुम्ही बघू शकता. जर तुमचा बी टू लेवल असेल तर तुम्ही हे सर्च करू शकता तिथे की कुठल्या कुठल्या कॉलेजेस कुठल्या कुठल्या युनिव्हर्सिटीजला बी टू लेवलचं हवं आहे ते तुम्ही बघून बी टू लेवलचं ॲडमिशन घेऊ शकता. फॉर एक्झाम्पल तुमचा जर्मन स्कोअर जर ए टू लेवल असेल तर तुम्ही ते करू शकता. त्यानंतर डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड फॉर इथे देखील तुमच्याकडे ऑप्शन्स दिलेले आहेत की तुमच्याकडे कुठले कुठले डॉक्युमेंट्स आहेत आणि असे डॉक्युमेंट्स कुठल्या युनिव्हर्सिटीजला लागतात तेच डॉक्युमेंट्स तुम्ही फॉर एक्झाम्पल सिलेक्ट करून तुम्ही तिथे सगळ्या प्रकारे असे शॉर्टलिस्टिंग करू शकता. तुम्हाला ज्या युनिव्हर्सिटीज हव्या आहेत त्या युनिव्हर्सिटीज तुम्हाला शॉर्टलिस्ट करता येतील अगदी सहज पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने. सो बेसिकली जर कधी तुम्हाला अशा प्रकारे तुमचं ॲडमिशन कंप्लीट करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे ह्या एक्सेल शीटचा वापर करू शकता. या व्यतिरिक्त आता आपण एका मेजर पॉईंटवरती येऊ की एक्सेल शीट व्यतिरिक्त देखील तुम्हाला आणखीन कुठले कुठले डॉक्युमेंट्स यासोबत मिळणार आहेत, या कोर्समध्ये मिळणार आहे, या टूलकिटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. ह्या टूलकिटमध्ये एक आणखीन गोष्ट सांगतो, तुम्हाला जर्मन लँग्वेजचा स्को कोर्स देखील मिळणार आहे. जर्मन लँग्वेजचा कोर्स ज्यामध्ये तुम्हाला जर्मन लँग्वेज शिकायला मिळेल, मिनिमम ए टू लेवलपर्यंत जी तुम्हाला रिक्वायर्ड असेल तिकडे ती जर्मन लँग्वेज तुम्हाला शिकायला मिळेल या कोर्समध्ये. हा देखील तुम्हाला तुमच्या या टूलकिटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. सो आता येऊयात आपण त्या गोष्टींवरती ज्या गोष्टी तुम्हाला याच्या व्यतिरिक्त देखील इथे फ्रीमध्ये मिळणार आहे. हे बघा, स्टेटमेंट ऑफ पर्पज तुम्हाला इथे आहे. स्टेटमेंट ऑफ पर्पज तुम्हाला कसं असणार आहे हे तर रिक्वायर्ड असणार आहे तुम्हाला, तर कसं असणार आहे, तुम्हाला कशा प्रकारे क्रिएट करायचं आहे, त्यामध्ये कुठला कुठला डेटा असेल, कुठले तुम्हाला कुठल्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत ते सगळं तुम्हाला इथे दिलेलं आहे. तर हे बघून तुम्ही तुमचा तुमचा जो एस ओ पी आहे, तुमचा जो स्टेटमेंट ऑफ पर्पज आहे तो स्टेटमेंट ऑफ पर्पज बनवू शकता. Letter of recommendation, letter of रिकमेंडेशनमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी लागणार आहेत, name, title, institution, organisation name, त्यानंतर your address, city, city, state, zip code, email address, phone number, त्यानंतर कसा कॉन्टेंट असणार आहे. दोन इथे बघा तुम्हाला काही पॅराग्राफ्समध्ये दिसेल तुम्हाला कशा प्रकारे तुम्हाला कॉन्टेंट त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर खाली आणखीन काही गोष्टी टाकायच्या आहेत, तर कशा प्रकारे तुम्हाला लेटर ऑफ रिकमेंडेशन देखील बनवायचं आहे ते देखील तुम्हाला इथे दिलेलं आहे, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता.
German visa cover letter देखील तुम्हाला इथे दिलेला आहे. जर्मन व्हिसा कव्हर लेटर तुम्हाला कशा प्रकारे बनवायचं आहे, काय त्याचा सब्जेक्ट असायला पाहिजे, कशा गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन असल्या पाहिजे, कशा प्रकारचे तुम्ही त्याच्या प्रकारे डॉक्युमेंट्स लावून तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स त्यासोबत जोडावे लागणार आहेत, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत स्टेटमेंट जर्मन व्हिसा कव्हर लेटरमध्ये. सो अशा प्रकारे तुम्ही तुमचा जर्मन व्हिसा कव्हर लेटर देखील बनवू शकता. हे देखील तुम्हाला तुमच्या टूल किटमध्ये मिळणार आहे. आणि यासोबतच last but not the least, Europass C V. तुम्हाला जर कधी स्टुडंट तुम्हाला जर कधी जर्मनीला जायचे आहे तर तुम्हाला एक स्टुडंट सी व्ही एक रिक्वायर्ड असतो, स्टुडंट सी व्ही कंपल्सरी असतो. तो स्टुडंट सी व्ही तुम्हाला कशा प्रकारे क्रिएट करायचा आहे हे युरोपास सी व्ही तुम्हाला इथे दिलेलं असेल की कशा प्रकारे तुम्ही तुमचा स्टुडंट सी व्ही क्रिएट करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की सी व्ही बनवणं काय मोठी गोष्ट आहे, मी तर बनवूनच घेईल, परंतु असं नाही आहे. जर्मनीत काही प्रकारचे सी व्हीज असतात, तेच रिक्वायर्ड असतात. तुम्ही कुठल्याही प्रकारचा सी व्ही बनवून तिथे घेऊन गेले तर असं चालत नाही. काही फिक्स्ड टेम्पलेट्स आहेत, त्याच टेम्पलेट्स तुम्हाला यूज करावे लागतील. त्यामुळे तुम्ही ह्या टेम्पलेट्स यूज करून तुम्हाला इथे दिलंय की कशा प्रकारे तुम्हाला टेम्पलेट यूज करावं लागेल, त्या टेम्पलेट यूज करून तुम्ही तुमचा सी व्ही क्रिएट करू शकता. ह्या टूलकिटमध्ये हे देखील तुम्हाला मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला या टूलकिटमध्ये अनेक गोष्टी मिळणार आहेत.
सो अशा प्रकारे तुमचं जे स्वप्न आहे जर्मनीत जाऊन सप्लाय चेन मॅनेजमेंट करण्याचं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही ह्या टूलकिटची हेल्प घेऊ शकता आणि तुमचं सप्लाय चेन मॅनेजमेंटसाठीचं स्वप्न पूर्ण करू शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता ही टूलकिट मिळवा आणि तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.